प्रकार सातवा टाकला. चला घ्या. सीताची घड्याळ दर तासाला 5 सेकंद समोर जाते. सीताची घड्याळ दर तासाला 5 सेकंद समोर जाते. जर सोमवारी सकाळी 9 वाजता, जर सोमवारी सकाळी 9 वाजता घड्याळ बरोबर लावली, जर सोमवारी सकाळी 9 वाजता घड्याळ बरोबर लावली तर बुधवारी सकाळी 9 वाजेपर्यंत, सकाळी 9 वाजेपर्यंत त्या घड्याळात किती वाजते? तर बुधवारी सकाळी 9 वाजेपर्यंत त्या घड्याळात किती वाजते? टायमिंग आहे सोमवार सकाळ 9 ते बुधवार सकाळ 9 आणि तिची घड्याळ दर तासाला किती सेकंद पुढे जाते? 5 सेकंद. लक्ष द्या कसं सोडवायचंय. प्रश्न असा आहे की एक घड्याळ आहे ती सोमवारी सकाळी 9 वाजता बरोबर टायमावर लावली, बुधवार सकाळी 9 वाजेपर्यंत त्या घड्याळात किती वाजले असतील? याच्यात एक क्ल्यू आहे. काय क्ल्यू आहे? दर तासाला, दर तासाला किती सेकंद? 5 सेकंद समोर, म्हणजेच काय रे? पुढे. दर तासाला किती? 5 सेकंद पुढे. मग सोमवार आणि बुधवार मध्ये कोण रे? मंगळवार सकाळ 9 वाजेचा टाइम. सोमवार सकाळी 9 ते मंगळवार सकाळी 9 किती तास झाले? 24. मंगळवार सकाळी 9 ते बुधवार सकाळी 9 किती तास झाले? टोटल तास किती? 48 तास. गॅप किती झाला? 48 तास. प्रत्येक तासाला 5 सेकंद, तर 48 तासात किती? 5 8 आचाले आचाले 5 8 40, आचाले 4, 5 चौक 20 आणि 4 म्हणजे 240 सेकंद ती घड्याळ पुढे जाईल.
240 सेकंद ती घड्याळ पुढे जाईल. मग 240 सेकंद म्हणजे किती मिनिट? 60 सेकंदांचा 1 मिनिट होतो, तर 240 सेकंद बरोबर 4 मिनिट. म्हणजे बुधवारी सकाळी 9 वाजता त्या घड्याळात 9 वाजून 4 मिनिटे अशी वेळ ती घड्याळ दर्शवेल. लिहा आता आणि मग बाकीचे गणित तुम्हाला सोडवायचे आहे. हे लिहून घ्या पहिले, कसं सोडवलं पहा. जर समजलं नसेल तर परत सांगतो. सोमवार ते बुधवार पर्यंत आपल्याला गणितात दिलेलं होतं. गणितातला क्ल्यू होता की दर तासाला 5 सेकंद पुढे जाते. तर मग आपल्याला मोजायचे होते नेमके घड्याळ चालली किती तास आहे. तर घड्याळ किती तास चालली आहे? 48 तास. मग 48 तास गुणिले 5 सेकंद, 48 पाचा 240 सेकंद घड्याळ पुढे जाईल. घड्याळ पुढे जाते का मागे पडते हे वाचायचं, नाही तर दरवेळेस तुम्ही पुढे नेणार, मागे बी पडते की नाही घड्याळ? कोणा कोणाला समजला हा टॉपिक? बर, दुसरं गणित हे लिहून घ्या पहिले, हे पहिले लिहून घ्या. लिहिलं का? लिहिलं की काय येतं आपल्याला समजतं, मग पुढचं गणित सोडवता येतं. सीताचे घड्याळ दर तासाला 5 सेकंद समोर जाते. सीताचे घड्याळ दर तासाला 5 सेकंद समोर जाते. जर मंगळवारी सकाळी 8 वाजता घड्याळ बरोबर लावले, जर मंगळवारी सकाळी 8 वाजता घड्याळ बरोबर लावले तर गुरुवारी सकाळी 8 वाजेपर्यंत, तर गुरुवारी सकाळी 8 वाजेपर्यंत घड्याळात किती वाजले असतील?
प्रॅक्टिस करतोय, डेकोरेशन दाखवा. तोंडी मोजू नका. तोंडी मोजल्याने काय होतं, ते लक्षात येत नाही. परीक्षेच्या दिवशी आपली प्रॅक्टिस आपल्या लक्षात आली पाहिजे. मंगळवार ते गुरुवार दोघींमध्ये बुधवार. मंगळवार ते बुधवार 24, बुधवार ते गुरुवार 24, 24 आणि 24 48, 48 गुणिले 5, हा 240, 200 सेकंद, 240 सेकंद म्हणजेच 4 मिनिटं. 8 वाजून 8 डबल डॉट 04 उत्तर आलं पाहिजे. 8 डबल डॉट 04, 4 मिनिटं, 4 मिनिटं पुढे जाईल. जाईन का? जाईन का? हा, कोणाकोणाचं उत्तर आलं? मी तोंडी सोडवतोय, तुमच्या हातात तर पेन आहे. देऊ तिसरं गणित देऊ का? तीनच जण म्हणताय. 3 नंबरचं गणित जमलं का रे? मागे किती सेकंद पुढे जाते घड्याळ? किती? 5 सेकंद. एका तास आले ते दोन जण बोलते ना आता मागचे फक्त. 5 तास आले किती जातील? तुम्हीच तुम्हीच, तू मागे पाहू नको. 25 सेकंद बस. जेवढे तास आहे तेवढे मोजायचं आहे. 12 तास दिन, 24 तास दिन, 36 तास दिन, 48 दिन, म्हणजे 24च्या पाड्यातच चालेल. फक्त आपल्याला तास मोजता आले पाहिजे, बरोबर आहे की नाही? फक्त पाहायचं आहे की आपल्याला जो टायमिंग दिलाय त्याच्यात तास किती होत आहे. आज सकाळी 8:30 पासून तर रात्री 8:30 पर्यंत किती तास होतील? हातवरती करायचा. आज सकाळी 8:30 पासून तर रात्री 8:30 पर्यंत किती तास होतील? हात खाली दिसताय काही लोकांचे, म्हणजे तू बरा भाऊ 3 नंबर. हा, काय नाही त्याचं? यश. घड्याळ समजते का? यश मिल्खा मिसाळ. कुठला आहे भाऊ? बोदवड. घड्याळ समजते? क्लास किती वाजता चालू होतो आपला? क्लास किती वाजता चालू होतो? 8:30.
किती वाजता? 8:30. आज 9ले चालू झाला, कारण भाऊ आज घरी आहे. रोज किती वाजता राहतो? उद्यापासून जर 8:30ले तू नाही आला तर त्या बाजूच्या विचार काय होतं त्यासोबत? काय होतं? हा, 8:30 वाजेपासून ते 12:30 वाजायला आपला आता जेवणाचा टाइम होतो, त्याला माहिती आहे ना? किती वाजता? किती तास झाले? 4 तास. असं मोजता आलं म्हणजे संपला विषय. समजतंय? असं मोजता आलं म्हणजे संपला विषय. जर घड्याळ समजत नसेल तर मग नाही जमणार. बरोबर आहे का? एका दिवसामध्ये एकच वेळा एक टाइम येतो. काय? सकाळचे 7 वाजले तर दुसऱ्या दिवशी, आज समजा सोमवार आहे, आज सकाळी 7 वाजले तर एका दिवसात डबल 7 वाजणार नाही सकाळचे, संध्याकाळचे वाजतील. समजतंय ना? म्हणजे सकाळ झाली तर डायरेक्ट दिवस चेंज झाल्यावरच दुसऱ्या दिवशी सकाळ होते. आणि दिवस चेंज होणे म्हणजे 24 तास. दिवस बदलणे म्हणजेच काय? बरोबर आहे की नाही? दुपारचे 12:30 आज वाजले तर डायरेक्ट उद्या वाजतील, डबल डबल 12:30 वाजणार नाही. म्हणजेच एका दिवसामध्ये एकच वेळा सकाळ, एकच वेळा दुपार, एकच वेळा संध्याकाळ आणि एकच वेळा रात्र. सर, मग सकाळी 8:30 वाजले, रात्री बी 8:30 वाजता सर, ती सकाळ राहते का? 8:30 वाजता मान्य आहे. 8:30 किती वाजता? दोन वेळा वाजता, पण एक सकाळचे आणि एक रात्रीचे. फरक आहे ना भाऊ, सकाळ आणि रात्रमध्ये फरक आहे की नाही? तर लक्षात ठेवायचं, एका दिवसामध्ये एक गोष्ट एकच वेळा होते. एका दिवसामध्ये एकच वेळा लेक्चर होतं आपलं की दोन दोन वेळा होतं? एकच वेळा होतं ना? म्हणजे लक्षात ठेवायचं की 24 तासामध्ये एक गोष्ट एक वेळाच होते. 24 तासात आपण एकच वेळा आंघोळ करतो की नाही? मग डायरेक्ट दुसऱ्या दिवशी, मग तिसऱ्या दिवशी, असं होतं की नाही? हा, मग आता तसं चालायचं आहे. चला, पुढचा प्रश्न पाहू. सीताची घड्याळ दर तासाला 10 सेकंद पुढे जाते. सीताची घड्याळ दर तासाला 10 सेकंद पुढे जाते. किती सेकंद? दरवेळेस 5च सेकंद जाईल का? हा, चेंज होईल ना. जर सोमवारी सकाळी 10 वाजता घड्याळ बरोबर लावली, जर सोमवारी सकाळी 10 वाजता घड्याळ बरोबर लावली, तर शुक्रवार सकाळी 10 वाजेपर्यंत, तर शुक्रवार सकाळी 10 वाजेपर्यंत तिच्या घड्याळात किती वाजले असतील? सोमवार सकाळी 10 ते शुक्रवार सकाळी 10. सोमवार आणि शुक्रवार लिहिलं का? लिह मग सोमवारी शुक्रवार मध्ये मंगळवार, बुधवार, गुरुवार लिहिलं. सोमवार ते मंगळवार 24, सोमवार ते मंगळवार 24, मंगळवार ते बुधवार 24, बुधवार ते गुरुवार 24, गुरुवार ते शुक्रवार 24, असे 24 चार वेळा. 24, 24, 24, 24, 24 चौक 96. आणि दर तासाला 10 सेकंद, 96 गुणिला 10, 960 सेकंद लिहा. 960 सेकंद पुढे जाईल असं लिहा. लिहू रे, 960 सेकंद पुढे जाईल. आता 960 सेकंद म्हणजे किती मिनिट? सेकंदांचे मिनिटात रूपांतर करायचे असल्यास लिहू वरच्या लाईनवर, लिहू वरच्या लाईनवर. सेकंदांचे रूपांतर मिनिटात करायचे असल्यास 60ने भागावे, कारण 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट. चालते पटापट, एकदम सोपा प्रकार आहे, टाइमपास करून काही फायदा नाही. मग 960 सेकंद हे भागिले 60, झिरो गेला, झिरो गेला, 6 एक 3 उरले, 6 6 16 काय रे मिनिट पुढे. 10 वाजून 16 मिनिटं शुक्रवारी त्या घड्याळात झाले असतील. 10 वाजून 16 मिनिटं त्या घड्याळात शुक्रवारी झाले असतील. खिडकी लायला नाही, लावू लागते, लावू लागतील, दोघी लावून घ्या. डायरेक्ट फाडत दिले असं घालून दे परमनंट.
किधर चमक रहा? उधर चमक रहा हूँ, उधर चमक रहा हूँ. उधर कुछ काम नहीं फिर. नहीं, फिर यहाँ पे नहीं आना.